Palghar जिल्ह्यातल्या बोईसर तारापूर औद्योगिक क्षेत्रात असलेल्या Aarti Drugs या कंपनीत आज संध्याकाळी 6:45 वाजताच्या दरम्यान हायड्रोक्लोरिक नावाचा गॅस लीक झाल्याची घटना घडली. या घडलेल्या घटनेनंतर परिसरात आणि कंपनीत एकच खळबळ उडाली. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस कंपनीत जवळपास 40 पेक्षा अधिक कामगार हे काम करत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये. दरम्यान परिस्थिती ही आता नियंत्रणात असल्याची माहिती पालघर पोलिसांनी दिली आहे. Boisar Tarapur MIDC मधल्या शिवाजीनगर भागात प्लॉट नंबर T 150 मध्ये असलेल्या Aarti Drugs या कंपनीत सोमवारी संध्याकाळी 6:45 वाजताच्या दरम्यान हायड्रोक्लोरिक म्हणजे HCL नावाचा गॅस लीक झाल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनंतर आसपासच्या परिसरातील नागरिक एकत्र येऊन कंपनी बंद करण्याची मागणी करू लागले. त्यानंतर पोलिसांनी नागरिकांची समजूत काढून परिस्थिती नियंत्रणात आणली. 15 दिवसांपूर्वी देखील Tarapur MIDC मधल्या मेडली फार्मास्युटिकल या कंपनीत गॅस लीक होऊन 4 कामगारांचा मृत्यू झाला होता. Tarapur MIDC मध्ये वारंवार होत असलेल्या घटनांमुळे कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
आज Boisar Tarapur MIDC मध्ये एका कंपनीमध्ये ही घटना घडली आहे वायू गळतीची, काय सांगाल त्याबद्दल?
बोईसर पोलीस स्टेशन हद्दीतील Boisar MIDC मधील Aarti Drugs या कंपनीमध्ये आज 6:45 वाजता गॅस गळती होऊन मोठ्या प्रमाणात धूर बाहेर होऊन आणि झाल्याची घटना बातमी आली. बातमी मिळताच त्वरित बोईसर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच SDPO Boisar यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले. तसेच MPCB आणि डिशचे अधिकारी यांनाही इमिजिएटली घटनास्थळी पाचारण करण्यात आले. घटनास्थळी भेट देऊन तिथले सर्व कामगार बाहेर काढून आणि त्यांचा हेड काउंट घेऊन खात्री करण्यात आली आणि आजूबाजूच्या परिसरातही नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं. नागरिकांनाही पोलीस स्टेशन तसेच गावचे सरपंच व त्यांचे इतर पदाधिकारी यांच्यातर्फे ग्रामस्थांमध्ये विचारपूस करण्यात आली. ग्रामस्थांपैकीही कुणाला एकंदरीत बघता कामगार किंवा ग्रामस्थ बघून कुठलीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती समोर आलेली आणि आता पूर्णपणे परिस्थिती आता नियंत्रणामध्ये आहे. कुठलाही आता गॅस लिकेज नाही आहे आणि पुढची कारवाई आमचे पोलीस स्टेशनचे व डिशचे अधिकारी करत आहेत.
सर, जो गॅस लीक झाला तो कशा प्रकारचा होता आणि कोणत्या प्रोसेस दरम्यान ही घटना घडून आली?
प्रथम दर्शनी असं निष्पन्न होते की HCL gas हा त्याचे जे टँक होता त्या टँकमधून लीक होऊन तो HCL gas बाहेर आल्याचं प्रथम दर्शनी अशी बातमी समोर येते. तर तपासामध्ये पुढील गोष्टी निष्पन्न होतील.